Mam mam T V.
गोष्टीचं नाव आहे वांग्याची गोष्ट. एक होता भटजी बुवा आणि एक होती भटीण. दोघंही लांब रानात एका झोपडीत राहायचे. भटजी बुवा रोज सकाळी बाहेर जायचे, बाजार करायचे आणि कामं करून घरी यायचे. एक दिवस भटीण म्हणाली, आज अगदी वांग्याचीच भाजी खावीशी वाटतेय. भटजी बुवा म्हणाले, मी बाहेरून येताना वांगी घेऊन येईन, मग तू भाजी कर. मग भटजी बुवा बाहेर निघाले. चालत चालत एक शेत ओलांडलं, दुसरं शेत ओलांडलं आणि तिसऱ्या शेतापाशी आले तर तिथं त्यांना सुंदर ताजी ताजी चकचकीत वांगी झाडाला लागलेली दिसली. त्यांनी विचार केला, आता लांब बाजारात वांगी घ्यायला कशाला बरं जायचं, इथंच माळ्याकडून वांगी घेऊन घरी जाऊ. म्हणून त्यांनी हाक मारली, माळीबुवा, हो माळीबुवा. पण शेतात त्यावेळी कोणीच नव्हतं. आता काय बरं करावं, माळीबुवा नाही तर वांगी कशी घ्यायची? तेवढ्यात भटजीबुवांना एक कल्पना सुचली. ते मनाशी विचार केले, आपण या झाडालाच विचारलं तर? असा विचार करून ते झाडासमोर जाऊन उभे राहिले आणि मोठ्याने म्हणाले, झाडा, ए झाडा, घेऊ का रे बाबा सात आठ वांगी तोडून? मग स्वतःच तरा तरा झाडाच्या बाजूला जाऊन उभे राहिले आणि स्वतःच म्हणाले, सात आठ का, घे की चांगली दहा बारा वांगी. असा स्वतःच संवाद म्हणून भटजीबुवांनी चांगली रसरशीत तुकतुकीत दहा बारा वांगी तोडून घेतली आणि घरी येऊन भटिणीला म्हणाले, घे, अगदी मस्त वांगी मिळाली आहेत, कर आता झक्कासपैकी वांग्याची भाजी. भटिणीनं मग झक्कास वांग्याची भाजी केली, भाकरी केली. दोघांनीही आवडीनं भाजी भाकरी पोटभर खाल्ली आणि झोपून गेले. दुसऱ्या दिवशी भटीण म्हणाली, अहो कालची वांगी किती छान होती, आजही तशीच पण थोडी मोठी वांगी आणली तर वांग्याचं मस्त भरीत करीन म्हणते. भटजीबुवा म्हटले, बरं बरं, मी आज चांगली मोठी भरताची वांगी मिळाली तर घेऊन येतो हां, तोपर्यंत तू सगळी तयारी करून ठेव. असं सांगून भटजीबुवा पुन्हा चालत चालत दोन शेतं ओलांडून वांग्याच्या शेतात आले. त्यातल्या एका झाडावर छान भरताची मोठी मोठी वांगी लागली होती. भटजीबुवा ती वांगी पाहून खुश झाले. म्हणाले, वा, या वांग्याचं भरीत तर एकदम झकास होईल. त्यांनी लगेच इकडे तिकडे बघितलं, आजही त्यांना शेतात माळी दिसला नाही. मग त्यांनी कालचीच युक्ती केली. झाडासमोर उभं राहून मोठ्याने विचारलं, झाडा, ए झाडा, घेऊ का रे दोन तीन टप्पोरी वांगी तोडून?
पुन्हा आपणच झाडाजवळ गेले आणि उत्तर दिलं, अरे दोन तीन का, घे चांगली चार पाच वांगी. असं म्हणून भटजीबुवांनी चांगली हिरव्यागार देठाची चकचकीत भोर जांभळी चार पाच मोठी वांगी तोडून घेतली. घरी येऊन भटिणीला दिली. इकडे भटिणीनं भरीत करायची सगळी तयारी करून ठेवली होती. दही लावून ठेवलं होतं, लोणी काढून ठेवलं होतं, कांदा मिरची कोथिंबीर सगळं चिरून ठेवलं होतं. वांगी मिळाल्याबरोबर तिनं भराभरा शेगडीत भाजून त्याचं खमंग असं भरीत तयार केलं. गरमागरम भाकरी केल्या. भटजी बुवा भटीणबाई दोघांनीही ताव मारून पोटभर भरीत खाल्लं आणि आरामात झोपून गेले. झालं. तिसऱ्या दिवशी भटीण पुन्हा मागं लागली. म्हणाली, अहो तुम्ही एवढी छान वांगी आणलीत, तशीच आता परत एकदाच छोटी छोटी वांगी घेऊन या, मग मी त्याचा फक्कडसा मसाले भात करीन, मग दुसरं काहीच करायला नको. भटजी बुवाई मसाले भात म्हणल्यावर खुश होऊन म्हणाले, बर आज मी तशीच छोटी छोटी वांगी भातासाठी घेऊन येईन. असं म्हणून रोजच्याप्रमाणे भटजीबुवा पुन्हा शेतात जायला निघाले. इकडे भटजीबुवांनी वांगी नेल्यावर दोन्ही दिवशी त्या शेताचा माळी येऊन गेला होता. शेतातल्या झाडांवरची वांगी कमी झालेली बघून माळ्याला संशय आलाच होता की मी शेतात नसताना नक्कीच कोणीतरी वांगी चोर येत असणार. आज आपण पाळत ठेवून त्याची चांगली खोड मोडूया, असा विचार करून माळी त्या वांग्याच्या झाडामागे लपून बसला. तेवढ्यात नेहमीप्रमाणे आजही भटजीबुवा आले शेतात आणि झाडासमोर उभे राहून म्हणाले, झाडा ए झाडा, घेऊ का रे बाबा दहा बारा छोटी वांगी, मसाले भात करायचा आहे. मग परत झाडाजवळ जाऊन आपणच उत्तर दिलं, अरे दहा बारा का, घे चांगली वीस पंचवीस. असं म्हणून भटजीबुवा झाडाजवळ जाऊन वांगी तोडणार एवढ्यात झाडामागून माळीबुवा बाहेर आला आणि त्यांनी भटजीबुवांचा हात घट्ट पकडला आणि म्हणाला, अरे चोरा, वांगी चोरतोस काय? भटजीबुवा म्हणाले, ए ए हे चोरलेत कुठे, झाडाला विचारून तर घेतोय. माळीबुवा म्हणाले, लबाडा, मला फसवतोस? झाड कधी बोलतं का? तूच बोलतोस आणि मला फसवतोस? थांब थांब, आता तुला चांगली शिक्षा करतो. म्हणून माळीबुवांनी भटजीबुवांना फरा फरा ओढत विहिरीपाशी नेलं. त्यांच्या कमरेला एक जाड दोरी बांधली आणि दिलं विहिरीत ढकलून आणि म्हणाला, विहिरी ए विहिरी, बुडवू का ग भटजीबुवाला दोन तीन वेळा पाण्यात?
मग स्वतःच म्हणाला, दोन तीनदा कसलं, बुडव चांगलं आठ दहा वेळा. असं म्हणून माळीबुवांनी भटजीबुवाला विहिरीत बुडव की काढ बाहेर, बुडव की काढ बाहेर असं करायला सुरुवात केली. भटजीबुवांच्या नाका तोंडात पाणी शिरलं, जीव घाबरा झाला. तसे ते ओरडून माळीबुवांना म्हणाले, माळीबुवा माळीबुवा मला माफ कर, माझं चुकलं, मी परत वांगी चोरणार नाही. मग माळीबुवानं त्याला विहिरीतनं बाहेर काढलं. परत एकदा चोरी केल्याबद्दल दम भरला आणि थोडीशी वांगी देऊन त्याला घरी पाठवलं. भटजीबुवा हा हा धापा टाकत घरी आले आणि भटिणीला म्हणाले, बाई मी ही वांगी आणली आहेत, आता मात्र मला वांगी बिंगी परत मागू नकोस हो. भटिणीला झालेली सगळी हकीकत सांगितली. पण शेवटी छोट्या छोट्या वांग्याचा मस्त मसाले भात खाऊन भटजीबुवांनी पुन्हा कधीही चोरी न करण्याची शपथ घेतली. मग दोघंजण शांत चित्ताने झोपी गेले.